तशींच हांव तुळसी ಬಗ್ಗೆ एक सांगचें म्हूण सांगल्यार ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆचे एक ವಾಸ್ತು ವಾಸ್ತುಂತು ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ ಭಾರಿ ಪ್ರಾಮುಖ್ಯತೆ आसा. ವಾಸ್ತು ಪ್ರಕಾರ ತುಳಸಿ खंय आसा का म्हूण सांगून आमगेले एक वास्तुशास्त्र कसो सांगता म्हूण सांगल्यार ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ म्हूण सांगल्यार एक घराक एक ते एक एक क्षेत्रपाल ಅಂತ ಅವಳಿ सांगिल्लें म्हणकी क्षेत्रपाल म्हळ्यार तें आमकां थंय आतां कशी कालाभैरव म्हणटात आमगेले देवस्थान मुल्के गेल्यार नरसिंह देवस्थान कालाभैरव, कार्कळा गेल्यार अशी हांगा एक आमकां कालाभैरव म्हणके आमकां एक ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ ती केन्ना जाल्यार आमकां अभय प्रदान करताली. तशी ते ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ ವಾಸ್ತು कशें आसा म्हणून सांगल्यार आमी वास्तुशास्त्र सांगता कसो म्हणून सांगल्यार दक्षिण नैऋत्य, दक्षिण नैऋत्य दाखोवन दक्षिण आग्नेय ते ನೆಲಾಚ ಮಟ್ಟ ಪಸಿ ವೈರಿ ಯಾವುದೇ ಮುಂಬಾಗಿಲ ಮನೆ ಕಂಚೆ ಫೇಸ್ ಜಾವನಚ್ಚೆ ನಾರ್ತ್ ಜಾವೋ ಸೌತ್ ಜಾವೋ ಈಸ್ಟ್ ಜಾವೋ ವೆಸ್ಟ್ ಜಾವೋ ತ್ಯಾಂತ ಮುಂಬಾಗಿಲಕ ಅಮ್ಮಿ ರಸ್ತೆಕ ಅಭಿಮುಖ ಜಾವನ ಅಮ್ಮಿ ते ಬಂದಿತ್ತಾನ ದಕ್ಷಿಣ ಎದುರು ಜಾವನ ಆಸತಾನ ನೈಋತ್ಯ ದಕ್ಷಿಣ ನೈಋತ್ಯ ದಕ್ಕನು ದಕ್ಷಿಣ ಆಗ್ನೇಯ ಅಂತಿ ನೆಲ ಮಟ್ಟೆ ಪಸಿ ವೈರಸ್ಕ ತಕ್ಷಣ ಪಶ್ಚಿಮ ನೈಋತ್ಯ ದಕ್ಕನು ಉತ್ತರ ವಾಯವ್ಯತಿ ನೆಲಾಚೆ ಮಟ್ಟ ದಕ್ಕನು ವೈರಸ್ಕ म्हणून सांगून ज्योतिषशास्त्र सांगता. तदनंतर तेवें जायनी म्हूण जाल्यार पूर्वाग्नेय अंतू पूर्वाग्नेय म्हळ्यार आमी किचनाचे किचन रांदपा रूम आसता ताजी भायर पूर्वाग्नेय अंतू ನೆಲ ಮಟ್ಟ ಪसून ತಗ್ಗಸ್ಕ जाल्यार उत्तर वायव्य अंतू ನೆಲ ಮಟ್ಟ ಪಸಿ ತೊಗ್ಗಸ್ಕ म्हणून सांगता. तेवेंय जायन जाल्यार पूर्वाग्नेय दाखून पूर्व मध्यते उत्तर वायव्य दाखून उत्तरते थंय थंय आमी बृंदावन ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ ಬಂದನು आमी ತುಳಸಿಕ ಪೂಜೆ ಕರಿಯತ್ತ म्हणून सांगता. ವಾಸ್ತುಶಾಸ್ತ್ರ कसो सांगता म्हणून सांगल्यार उत्तर अंतनी ईशान्य अंतनी पूर्व अंतू पूर्व ईशान्य उत्तर पूर्व मध्य खंय आमी ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ करूंक नज्ज म्हणून शास्त्र सांगता. कित्याक म्हणून सांगल्यार ते भार आसच्याक नज्ज म्हणून. मागीर एक कसो म्हणून सांगल्यार आमी खंय जाल्यार आतां फ्लॅटांच्यानी सांगता ती आमी तुळसी कट्टी खंय करचे म्हणून सांगता ती फ्लॅटांतानी आमी पळयतना दक्षिणांचे आवरण दक्षिणांचे कांपावंड आसलें दक्षिण एक वणत मागशी आसल्यार आवरण आसल्यार ताजे वयर कुंड कुंडांत तुळशी वोवन थंय दक्षिण दिक्का दवरका कांपावंडा वयरी न्हय जाल्यार पश्चिमाचे कुंड कुंड अंतू पश्चिमाचे हाजे कांपावंडा वयर थंय कुंडांतू तुळशी दवरून थंय आमी तुळशीक पूजा करका म्हणून सांगता. तेवूय जायनी म्हणून सांगल्यार उत्तर वायव्य दखून उत्तर मध्यते पूर्व आग्नेय दखून पूर्व मध्यते थंय ते मात्र दवर येता आनी उत्तर ईशान्य अंतू दवरूंक नज्जा म्हणून सांगून वास्तुशास्त्र सांगता. तशें आमी ती ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ ವಾಸ್ತು कसो म्हणून सांगल्यार आमी मेन डोर घराचे आमी केन्ना खंयचे डोरा रोडा फेस जावन आमी डोर हें बांदिता की घर बांदता की खंयचे फेसान आमी मेन डोर करता की ताजी एदूर ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ येवचे नज्ज म्हणून सांगता. मागीर आतां सगळे मेस्त्री कसो करता म्हणून सांगल्यार तुमगेले घराचे फावंडेशनाक कॉर्नरार म्हणून सांगता ती आयन बरोडू 7 स्टेप बरोडू वर्म तसाल कसं ना आमी कॉर्नरार केन्नाय करूंक नज, कॉर्नर कसने एक कन्स्ट्रक्शन, कसने एक स्ट्रक्चर करूंक नज म्हण आसा. इथं म्हळ्यार ते नाग नाडी डायगनल योनी म्हणून सांगता ती, ते कट्ट जाता म्हणून सांगता ती. ते प्लॉटांत मात्र आमी आग्नेयांतू मुल्ल्यांतू रूख जावं ओवे शिवाय हांगा असल स्ट्रक्चर आमी करूंक नज म्हणून सांगता ती. तशें जाल्यार आमी ती ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ ವಾಸ್ತು म्हणून सांगतना घराचे मेन डोरा ಎದುರು ಅಷ್ಟೇ ನಜ್ಜ ताका कसो म्हणून सांगता आमी, ते एक वेद म्हणून सांगता, ते एक शूल म्हणून सांगता ती. तशी ತುಳಸಿ ಕಟ್ಟೆ ವಾಸ್ತು अशी तुळसीन ती तशींची सुमार एक 9 नमुन्यांचे तुळसी आसता. आयुर्वेदीक अंतू जेवो आमकां एक वखदा विशयार जेवो तुळसी भारी श्रेश्ठ. तांतू खंयचे कृष्ण तुळसी म्हणटा ती, कप्पू तुळसी म्हणटा ती, श्री तुळसी म्हणटा ती, राम तुळसी म्हणटा ती, अडवी तुळसी म्हणटा ती, नेळा तुळसी म्हणटा ती, रक्त तुळसी म्हणटा ती, अशी सगळी 9 नमुन्यांचे तुळसी अंतू आमकां मेळटा. आनी प्रत्येकान ते कफ बाधे जावो, कांकी बाधे जावो, चर्मव्याधी जावो, हें तुळसी अंतू आमकां उपयोगाक पडटा. आनी वैज्ञानीक जावनूय तुळसी कट्टे तुळसी ಬಗ್ಗೆ सांगता जाल्यार तुळसी एक वृंदावन आसा म्हूण सांगल्यार ते 24 ಗಂಟೆ ಆಮ್ಲಜನಕ ರಾತಿ ಫಲ್ಲೆ ಆಮ್ಲಜನಕ दिवचे ಏಕೈಕ ಸಸ್ಯ म्हूण सांगल्यार तुळसी एक सस्य मात्र, तुळसी मात्र. पळय ती बाकीच्या टायमार आमकां हॉल घरकडेन हॉल तकडे आसतना हॉल शुद्ध जावंक जाल्यार आमी बांयक समेत पंचगव्य घालता ती. आमी बहिरंग शुद्धी, ಅಂತರಂಗ ಶುದ್ಧಿ, ಅಂತರಂಗ ಪಂಚಗವ್ಯ येता ती, ಬಹಿರಂಗ ಶುದ್ಧಿ आमी पंचगव्य न्हाता ती, बांयक पंचगव्य घालता ती आनी घरा भितर तीर्थ आनी देवाला पापुडटा ती, पंचगव्य पापुडटा ती. जाल्यार तुळसीक मात्र आमी केन्नाय आमी तीर्थ जावं घालचे ना. म्हळ्यार तेंच तीर्थ, तांतूच शक्ती आसा, तांतूच आम्लजनक आसा, तेंच शुद्ध, ते प्रति परिशुद्ध, ते केन्नाय शुद्ध, ताका केन्नाय अशुद्ध ना म्हणून सांगून हें तुळसी ಬಗ್ಗೆ सांगता. तशींच 24 ಗಂಟೆ ಆಮ್ಲಜನಕ दिवचे आशिल्लें म्हळ्यार तातूंत एक नमुने एक ते पन्नांत एक नमुने तैल आसता, त्या परिसर पूरा ते व्यापिसून तेन्ना कसो जाता म्हळ्यार आमकां आम्लजनक दिता म्हूण सांगून. ताजे खातीर सांगचे कसो म्हूण सांगल्यार पळय ती कितली की रूख आसा ती, ते रूख कशें करता म्हूण सांगल्यार सकाळीं ते कशें करता म्हळ्यार इंगालದ ಡೈಆಕ್ಸೈಡ್ घेवचे, आम्लजनक सोडचे. रात्री तेंची इंगालದ ಡೈಆಕ್ಸೈಡ್ सोडचे, आम्लजनक घेवचे. सकाळी इंगालದ ಡೈಆಕ್ಸೈಡ್ घेवचे, ग्रहण करचे, आम्लजनक आमकां दिवचे. रात्री आम्लजनक ते घेवचे, इंगाल डायऑक्सायड सोडचे. ತಂತು ಚಿಂಚಾರ ರೂಖ पळय ते चिंचाರ रूख ಅಂತೂ चडतावत इंगाल डायऑक्सायड सोडचे म्हणून सांगला तो रूख मात्र. ते म्हळ्यार आमकां पॉयजन आसता. ताजे खातीर चिंचाರ रूख गांवची भायर आसचे, ताजे खातीर ताजे मुळां न्हिदोच्या नज्जे म्हणटा. त्या रात्री कसो म्हणून सांगला ताजे मुळां न्हिदन म्हणून सांगला इंगाल चड चड म्हळ्यार उच्चाय उच्छ्वास निश्वास ಏರುಪೇರು जावन आमगेले आरोग्य वयर पेट्टು पडवता म्हणून सांगून. तशी चिंचारे रूख घरा भायर ಹೊರವಲಯ अशें ताजी खातीर. तशींची तुळसी आनी अश्वत्थ रूख हांचे सगळी आनी कही बेव हांचे सगळी चड आसा. बट तुळस वचपाक कसं कश्ट ना. तुळस आमगेले घरा लागीं वृंदावन कोरून एक केल्ली म्हूण सांगलें. वृंदावनांतू ಕೆಲವು ಪಾಶ್ಚಾತ್ಯ ಸಂಶೋಧನೆ केला काय शव समेत वायट जायना की तुळसी वृंदावन दवरलें मड समेत कसनय जायना कितली की वर्स आसा म्हूण पाश्चात्य संशोधन केलेलें मागीर पुस्तकार आसा, गौरव तिरुपती रेड्डीन बरयलेलें. तशी तुळसीक आमगे सर्व मान्य ती. आमी देवा कशी पांय पडटा की तुळसीकय पांय पडून तुळसीक एक वंदन करून तुळसीक एक दिव दवरून गेली म्हूण सांगला न्ही, आमगेलें काम 100% सक्सेस जाता. खंय जाल्यार जायना म्हूण जाल्यार चड अनाहुत जायना. वास्तूंतू तुळसी कट्टेक प्रधान महत्व आसा म्हूण सांगून आमगेले वीಕ್ಷಕ ಬಂಧುಗಳ ಎದುರು हांव हें उत्तर दवरता.